कोणी घर देतं का घर? एका तुफानाला.
ही अजरामर भूमिका आठवतीये का? वि. वा. शिरवाडकर यांनी लिहिलेले नटसम्राट हे नाटक केवळ एक कलाकृती नसून नटसम्राट हा खिताब मिळवलेल्या एका नटाचा विषाद आहे. या संहितेची ताकद इतकी आहे की मी ते तुम्हाला सांगून किंवा तुम्ही ते ऐकून तुम्हाला ते तितकंसं समजणार नाही. त्यासाठी तो पाहावाच लागेल. किंबहुना नटसम्राट ही समजण्यासारखी नाही, तर ती अनुभवण्याची गोष्ट आहे. यशाच्या उत्तुंग शिखरावर असलेला एक नट जेव्हा निवृत्त होतो, स्वच्छंद आणि मनमुराद आयुष्य जगलेला हा इसम जेव्हा खऱ्या अर्थानं सांसारिक होतो आणि त्या नटसम्राटाला सामावून घेणारं एक घर त्याला सापडत नाही, तेव्हा तो टाहो फोडतो, कुणी घर देतं का घर?
कुणी कुणी घर देता का घर? एका तुफानाला कुणी घर देता का घर?
नटसम्राट या बिरुदाचा कैफ चढलेल्या नटाची कैफियत म्हणजेच शिरवाडकरांनी लिहिलेला नटसम्राट.
हे स्वर्गस्थ शक्तीनो, हे स्वर्गस्थ.
यातील संवाद अगदी एकापेक्षा एक आहेत. कुणी घर देतं का घर या एका वाक्यात शिरवाडकरांच्या नटसम्राटचा सारांश कळतो. शिरवाडकरांनी ज्या प्रकारे ही भूमिका आणि त्याचे संवाद लिहिले आहेत ते साकारणाऱ्या अभिनेत्याचा अक्षरशः कस लागतो. नटसम्राट हे पात्र उभं करणं हे सर्वच कलाकारांसाठी एक आव्हान आहे. आजवर श्रीराम लागू, मोहन जोशी, संदीप कुलकर्णी, अविनाश नारकर, प्रकाशराज आणि विशेष करून नाना पाटेकर यांनी नटसम्राट ही भूमिका साकारली आहे. मानवी स्वभावाचे सर्व पैलू, भावनिक गुंतागुंत, त्यात असणारे इतर रिपू आणि यातून निर्माण झालेला पॅथोस, असं एक विचित्र मिश्रण म्हणजे नटसम्राट.
मी आहे गणपत रामचंद्र बेलवलकर नटसम्राट.
रंगमंचावर विविध भूमिका सहज साकारणारा हा नट रंगभूमीवरून निवृत्त झाल्यावर मात्र स्वतःच्या आयुष्यात एका साध्या संसारी माणसाची भूमिका निभावू शकत नाही.
तळीरामा, ऑथेल्लो, सीझर, हेनरी बेकेट. अरे कुठे वळचणीला जाऊन बसला रे?
गणपतराव बेलवलकराच्या सरकार अर्थात त्याच्या पत्नीने मात्र कावेरी बेलवलकर ही भूमिका आयुष्यात उत्कृष्टपणे साकारली. तिने नटसम्राटाला उभ्या आयुष्यात कधी संसाराची झळ बसू दिली नाही. नटसम्राटासारख्या तुफानाला शांतपणे सामावून घेणारी त्याच्या पत्नीची म्हणजे कावेरी बेलवलकर ही अतिशय दमदार व्यक्तिरेखा शिरवाडकरांनी तितक्याच समर्थपणे लिहिली आहे. ही कावेरीची भूमिकाच संपूर्ण संहितेचा तोल सांभाळते.
पोरांवर बघा, माझी पोरं सोन्यासारखी, मला काय कमी आहे? घ्या सोन्यासारखी पोरं घ्या.
उमेदीच्या काळात ऐसपैस संपत्ती कमावल्यानंतर आता रंगभूमीची आज्ञा मागून गणपतराव निवृत्त होतो. पैसा आणि संपत्ती मुलांमध्ये वाटून देतो. रंगभूमीचा कैफ नसांसात भिनलेला अप्पासाहेब मुलांच्या आयुष्यात मात्र अडचणीचा ठरू लागतो. नातीला अपशब्द शिकवणे असो वा जावयाच्या साहेबाशी परखड बोलणे, हा नटसम्राट त्यांच्या सभ्य जगात विसंगत ठरतो. मुलीच्या घरी जेव्हा त्याच्यावर चोरीचा आळ येतो तेव्हा मात्र त्याच्यातला स्वाभिमान उफाळून बाहेर येतो. याच परिस्थितीत आपल्या हक्काचे घर शोधत तो अखेर कावेरीसोबत गुपचूप गावी निघतो.
तुम्ही मध्ये मध्ये बडबड करायची नाही.
त्या प्रवासातील दोघांचे संवादही उत्कृष्ट आहेत.
सरकार, गेल्या 50 वर्षात एक गोष्ट सांगायची राहून गेली.
अरे बापरे, आता काय?
तुम्ही फार आवडता मला. माझं खूप प्रेम आहे तुमच्यावर.
सरकार गेल्यानंतर गणपतराव एकाकी आयुष्य जगू लागतो. तो स्वतःतला नटसम्राट विस्मृतीत नेऊन कोंडतो. एकेकाळचा रंगभूमीचा राजा आता दयनीय अवस्थेत जगू लागतो, पण त्याच्यातला नटसम्राट त्याला स्वस्थ बसू देत नाही.
जगतास जाण नाही.
एकदा एका नाटकाचा खेळ पाहायला गेला असता विस्मृतीत गेलेला त्याच्यातला नट आपसूक बाहेर येतो. प्रेक्षगार टाळ्यांनी भरून जातं. पण आता गणपतरावाला त्या टाळ्या नको आहेत. स्वतःमधल्या नटाचा विषाद त्याला सहन होत नाही आणि म्हणून तो पुन्हा त्याच्या निनावी आयुष्यात परततो.
प्रवेश झाला, अंक बदलला, अंधारातच मंच मिळाला.
त्याचे कुटुंबीय त्याला शोधत येतात. त्या शेवटच्या दृश्यात मात्र गणपतराव आपल्या सर्व स्मृती, त्याने जिवंत केलेली पात्र, त्यांचे रोमांचकारी संवाद घेऊन पुन्हा रंगमंचावर उभा राहतो. जणू इथे गणपतराव नाहीच, आपल्याला दिसतो तो फक्त नटसम्राट, हयातभर रंगभूमी गाजवणारा नटसम्राट. श्रीराम लागूंनी 1970मध्ये पहिल्यांदा नटसम्राट रंगभूमीवर सादर केलं. त्यानंतर विविध कलाकारांनी मालिका, नाटक, एकांकिका अशा विविध स्वरूपातून नटसम्राट ही कलाकृती सादर केली. मात्र महेश मांजरेकरांनी 2016मध्ये यावर केलेला चित्रपट विशेष गाजला. यात नाना पाटेकर यांनी नटसम्राट नावाचं शिवधनुष्य लीलया पेललं आहे. मेधा मांजरेकर यांनी सुद्धा आपल्या संयत आणि सबड्यूड अभिनयाने कावेरी बेलवलकर ही व्यक्तिरेखा जिवंत केली आहे. त्यांची शांत, निरागस नजर बरंच काही सांगून जाते आणि काही दृश्यांमध्ये त्यांचे पाणावलेले डोळे न लिहिलेले संवाद अधोरेखित करून जातात. त्यांची निवड या भूमिकेसाठी अगदी चपखल ठरली आहे.
अरे बापरे,
का?
मला वाटलं मनातलं बोलताय.
दूर व्हा, सगळं निरर्थक आहे.
चित्रपटाच्या शेवटी एक स्वगत आहे. त्या दृश्यात नाना पाटेकरांनी जे काही केलंय त्यावरून त्यांच्यातल्या नटाची खरी ताकद कळते. ह्या सीनमध्ये नाना पाटेकरांचा आवेश, संवादातील चढउतार, शब्दफेक हे इतकं उत्कृष्टरित्या जमून आलंय की त्यांनी शिरवाडकरांचा नटसम्राट आपल्यासमोर अक्षरशः उभा केलाय.
आता या लथाकणाऱ्या आकाशात अढळपद मिळवायचे ध्रुवासारखे.
जे अगणित माणसाच्या दुनियेत मिळवलं होतं ज्युलियस सीझरनं. आणि तो मी आहे जो आपल्या जागी ठामपणे उभा आहे, तो मी आहे ज्युलियस सीझर. मी आहे प्रतापराव, मी ओथेल्लो, सुधाकर आणि हॅमलेट आणि
पण त्यातही एक मजेदार ऑफबीट गोष्ट घडलीय, त्यावरही बोलूया, पण पुन्हा कधीतरी. तुर्तास इतकेच.